सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेनं घरफाळा पाणीपट्टी वसुलीची धडक मोहीम हाती घेतली आहे. वसुलीसाठी शहरातील 10 नागरिकांची नळ कनेक्शन तोडली आहेत. 5 पथकाद्वारे आजपर्यंत 89 लाख रुपयांची वसुली झाल्याची माहिती नगरपालिकेच्या मुख्याधिकारी विद्या कदम यांनी दिली. मलकापूर शहराची 5500 लोकसंख्या आहे. मार्च महिना सुरू असल्यानं घरफाळा आणि पाणीपट्टी वसुलीसाठी नगरपालिकेनं 5 पथकं नेमून 20 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या वर्षात शहरातील नागरिकांकडून 1 कोटी 22 लाख रुपयांची घरफाळा पाणीपट्टी वसुली करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी नगरपालिकेच्या वसुली पथकानं 151 कलमांतर्गत जप्तीच्या नोटिसा नागरिकांना पाठवल्या आहेत. शहरातील 10 नागरिकांची नळ कनेक्शन तोडण्यात आली आहेत. शहरात दररोज नगरपालिकेचे कर्मचारी वसुलीसाठी फिरत असल्यानं आजपर्यंत 73% वसुली होऊन नगरपालिकेच्या तिजोरीत 89 लाख रुपये जमा झालेत. वसुलीसाठी मुख्याधिकारी विद्या कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ऋषिकेश पाटणकर, महेश गावखणकर, अशफाक बागवान, रमेश चौगुले, संपत कडवेकर, मुस्ताफा मुजावर, प्रशांत भोगटे, शाहिद मिस्त्री, आकाश आरळेकर, अमर पाटील यांनी वसुलीसाठी मोहीम राबवली आहे.